चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, तर नवीन अपडेट आलेली आहे की पनवेल महानगरपालिकातर्फे 10वी पास उमेदवार, ठीक आहे, 10वी पास उमेदवारांना परीक्षा ही जी सरकारी नोकरीची संधी दिलेली आहे. बघा, तर यामध्ये दिलेले आहे की सरकारी नोकरी तुम्हाला जर हवी असेल, ठीक आहे, जर तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि तसंच आहे की बघा, सुवर्ण संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. पनवेल महानगरपालिकातर्फे ही नोकरी आहे. तर बघा, पात्र इच्छुक उमेदवारांनी काय केलं पाहिजे की जे काही पनवेल महानगरपालिका अंतर्गत, ठीक आहे, जे काही पद आहे, ठीक आहे, विविध पद आहेत, तर त्यासाठी हा अर्ज तुम्ही करू शकता. जे पनवेलमधील उमेदवार आहे, ठीक आहे, तर ते हा अर्ज करू शकता, पात्र इच्छुक उमेदवार, ठीक आहे. पनवेल महानगरपालिका अंतर्गत जे जे उमेदवार येतात ते ते हे अर्ज करू शकतात. पुढे दिलेले आहे की विविध पदासाठी जो अर्ज करू शकतात, त्यामध्ये स्पष्ट खाली दिलेले आहेत की यासाठी 10वी पास असणे आवश्यक आहे. कॅटेगरी काय दिलेली आहे तुमचे अर्जाची की तुम्ही 10वी पास करणे आवश्यक आहे. आणि पुढे दिलेले आहे की यासाठी तुमचा एक पेपर होणार नाही आहे. बघा, पेपर सुद्धा होणार नाही आहे आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट मुलाखत आहे, डायरेक्ट मुलाखत आहे. बघा, आणि यासाठी मुलाखतीची तारीख सुद्धा दिलेली आहे. मुलाखतीची तारीख दिलेली आहे की 19 मे पासून तर 30 मे पर्यंत तुम्ही तेथे जाऊ शकता. ठीक आहे, मुलाखतीची तारीख दिलेली आहे 19 मे ते 30 मे पर्यंत तुम्ही पनवेलमध्ये मुलाखतीसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आता पुढे दिलेलं आहे बघा, पनवेल महानगरपालिकामध्ये 10वी पास महिलांना नोकरीची सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, 10वी पास ज्या महिला आहे, ठीक आहे, आता महिला घरगुती काम करून खूपच म्हणजे ज्या महिला घरी असतात, ठीक आहे, घरी राहून त्या स्टडी करतात, तर तशा महिलांना ही सुवर्ण संधी आहे. महिला तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, पुढे दिलेले आहे की नोकरीची सुवर्ण संधी चालून आलेली आहे, ठीक आहे, तुमच्यासाठी. तर बघा, कोणतीही परीक्षा नसून, तुमच्यासाठी कोणतीही परीक्षा नसून फक्त काय माहिती का, थेट मुलाखत आहे, थेट तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता. आता पुढे बघा काय दिलेले आहे, तर 19 ते 30 मे पर्यंत, ठीक आहे, 19 ते 30 मे पर्यंत तुम्ही मुलाखतीला हजर जाऊ शकता. ठीक आहे, 19 तारखेपासून तर 30 मे पर्यंत 2025 हा जो महिना चालू आहे, ठीक आहे, तर या महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता मुलाखतीसाठी. ठीक आहे, पुढे दिले की नोकरीचे जे ठिकाण आहे पूर्ण पनवेल, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जे पनवेल ठिकाण आहे तेथे तुम्ही नोकरी करू शकता. पुढे दिलेले आहे की पगार आहे, ठीक आहे, पगार कसा निवडला जाईल बघा, तर निवड झालेल्या उमेदवारांना नियमानुसार पगार दिला जाईल. ठीक आहे, त्यांचा जो नियम असेल महानगरपालिकेचा त्या नियमानुसार महिलांना पगार दिला जाईल. आता परत दिलेलं आहे की तसंच वयोमर्यादा सुद्धा दिलेली आहे, वयोमर्यादा दिलेली आहे 20 ते 25, ठीक आहे, 20 ते 25 वयोगटातील ज्या काही महिला असतील, ठीक आहे, त्यांना ही नोकरीची संधी चालून आलेली आहे आणि त्यांनी हा अर्ज करावा. ठीक आहे, पुढे दिलेलं आहे बघा, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे त्यासाठी. पुढे दिलेलं आहे की पदाचे नाव बघा काय आहे. या पदाचं नाव जे आहे तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही एकदा, मी सांगते पुढे. पदाचं नाव दिलेलं आहे की आशा सेविका. ठीक आहे, आशा पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका. ठीक आहे, पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका. तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, अर्जासोबत तुम्हाला काय काय लागेल बघा, डॉक्युमेंटची लिस्ट सांगते बघा. पहिलं आहे की तुमचं जे काय पद आहे, ठीक आहे, तुम्ही कोणत्याही अंगणवाडीमध्ये आशा स्वयंसेविका असणार आहात. ठीक आहे, तर त्यानुसार तुम्ही जर तुमचं जे पासपोर्ट साईजचा फोटो, ठीक आहे, पुढे दिलेले की तुमचा जन्माचा दाखला, तसंच आहे की तुम्ही वास्तविक जिथे राहता, ठीक आहे, जसं की तुमचा पुरावा पाहिजे वास्तविक, म्हणजे आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं किंवा ओळखपत्र, ठीक आहे, इलेक्शन कार्ड हे सुद्धा चालू शकतं. आणि तुम्हाला काय पाहिजे अजून तुमचं अनुभवपत्र, किमान तुम्हाला 6 महिन्याचा अनुभव असो किंवा 1 वर्षाचा अनुभव असो, तर तुम्हाला अनुभवाचं एक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि हे जे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही पनवेलमध्ये जाऊ शकता. ठीक आहे, पनवेल महानगरपालिका जी आहे तेथे तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, अर्ज करण्याची तारीख पण मी तुम्हाला सांगितली आहे. ज्या काही महिला असेल, ठीक आहे, त्या महिलांनी, ज्या महिलांना गरज असेल, इच्छुक असेल त्या महिला त्यांनी जाऊन हा अर्ज करू शकता. ठीक आहे, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि पुढचे जर तुम्हाला याबद्दल जर काही अडचणी असेल, ठीक आहे, या व्हिडिओबद्दल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच याबद्दल तुम्हाला माहिती सांगेन. ठीक आहे, आणि अजून नवीन नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, तर नवीन अपडेट आलेली आहे की पनवेल महानगरपालिकातर्फे 10वी पास उमेदवार, ठीक आहे, 10वी पास उमेदवारांना परीक्षा ही जी सरकारी नोकरीची संधी दिलेली आहे. बघा, तर यामध्ये दिलेले आहे की सरकारी नोकरी तुम्हाला जर हवी असेल, ठीक आहे, जर तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि तसंच आहे की बघा, सुवर्ण संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. पनवेल महानगरपालिकेतर्फे ही नोकरी आहे. तर बघा, पात्र इच्छुक उमेदवारांनी काय केलं पाहिजे की जे काही पनवेल महानगरपालिका अंतर्गत, ठीक आहे, जे काही पद आहे, ठीक आहे, विविध पद आहेत, तर त्यासाठी हा अर्ज तुम्ही करू शकता. जे पनवेलमधील उमेदवार आहे, ठीक आहे, तर ते हा अर्ज करू शकता, पात्र इच्छुक उमेदवार. ठीक आहे, पनवेल महानगरपालिका अंतर्गत जे जे उमेदवार येतात ते ते हे अर्ज करू शकतात. पुढे दिलेले आहे की विविध पदासाठी जो अर्ज करू शकतात त्यामध्ये स्पष्ट खाली दिलेले आहेत की यासाठी 10वी पास असणे आवश्यक आहे. कॅटेगरी काय दिलेली आहे तुमचे अर्जाची की तुम्ही 10वी पास करणे आवश्यक आहे. आणि पुढे दिलेले आहे की यासाठी तुमचा एक पेपर होणार नाही आहे. बघा, पेपर सुद्धा होणार नाही आहे आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट मुलाखत आहे, डायरेक्ट मुलाखत आहे बघा. आणि यासाठी मुलाखतीची तारीख सुद्धा दिलेली आहे. मुलाखतीची तारीख दिलेली आहे की 19 मे पासून तर 30 मे पर्यंत तुम्ही तेथे जाऊ शकता. ठीक आहे, मुलाखतीची तारीख दिलेली आहे 19 मे ते 30 मे पर्यंत तुम्ही पनवेलमध्ये मुलाखतीसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आता पुढे दिलेले आहे बघा, पनवेल महानगरपालिकामध्ये 10वी पास महिलांना नोकरीची सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, 10वी पास ज्या महिला आहे, ठीक आहे, आता महिला घरगुती काम करून खूपच म्हणजे ज्या महिला घरी असतात, ठीक आहे, घरी राहून ज्या स्टडी करतात, तर तशा महिलांना ही सुवर्ण संधी आहे. महिला तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, पुढे दिलेले आहे की नोकरीची सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ठीक आहे, तुमच्यासाठी. तर बघा, कोणतीही परीक्षा नसून तुमच्यासाठी कोणतीही परीक्षा नसून फक्त काय माहिती का, थेट मुलाखत आहे, थेट तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता. आता पुढे बघा काय दिलेलं आहे, तर 19 ते 30 मे पर्यंत, ठीक आहे, 19 ते 30 मे पर्यंत तुम्ही मुलाखतीला हजर जाऊ शकता. ठीक आहे, 19 तारखेपासून तर 30 मे पर्यंत 2025 हा जो महिना चालू आहे, ठीक आहे, तर या महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता मुलाखतीसाठी. ठीक आहे, पुढे दिले की नोकरीचे जे ठिकाण आहे पूर्ण पनवेल, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जे पनवेल ठिकाण आहे तेथे तुम्ही नोकरी करू शकता. पुढे दिलेले आहे की पगार आहे. ठीक आहे, पगार कसा निवडला जाईल बघा, तर निवड झालेल्या उमेदवारांना नियमानुसार पगार दिला जाईल. ठीक आहे, त्यांचा जो नियम असेल महानगरपालिकेचा त्या नियमानुसार महिलांना पगार दिला जाईल. आता परत दिलेलं आहे की तसंच वयोमर्यादा सुद्धा दिलेली आहे. वयोमर्यादा दिलेली आहे 20 ते 25. ठीक आहे, 20 ते 25 वयोगटातील ज्या काही महिला असतील, ठीक आहे, त्यांना ही नोकरीची संधी चालून आलेली आहे आणि त्यांनी हा अर्ज करावा. ठीक आहे, पुढे दिलेला आहे बघा, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे त्यासाठी. पुढे दिलेलं आहे की पदाचे नाव बघा काय आहे, या पदाचं नाव जे आहे तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही एकदा, मी सांगते पुढे. पदाचं नाव दिलेलं आहे की आशा सेविका. ठीक आहे, आशा पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका. ठीक आहे, पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका, तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, अर्जासोबत तुम्हाला काय काय लागेल बघा, डॉक्युमेंटची लिस्ट सांगते बघा. पहिलं आहे की तुमचं जे काय पद आहे, ठीक आहे, तुम्ही कोणत्याही अंगणवाडीमध्ये आशा स्वयंसेविका असणार आहात, ठीक आहे, तर त्यानुसार तुम्ही जर तुमचं जे पासपोर्ट साईजचा फोटो, ठीक आहे, पुढे दिलेले की तुमचा जन्माचा दाखला, तसंच आहे की तुम्ही वास्तविक जिथे राहता, ठीक आहे, जसं की तुमचा पुरावा पाहिजे वास्तविक, म्हणजे आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं किंवा ओळखपत्र, ठीक आहे, इलेक्शन कार्ड हे सुद्धा चालू शकतं. आणि तुम्हाला काय पाहिजे अजून, तुमचं अनुभवपत्र, किमान तुम्हाला 6 महिन्याचा अनुभव असो किंवा 1 वर्षाचा अनुभव असो, तर तुम्हाला अनुभवाचं एक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि हे जे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही पनवेलमध्ये जाऊ शकता. ठीक आहे, पनवेल महानगरपालिका जी आहे तेथे तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, अर्ज करण्याची तारीख पण मी तुम्हाला सांगितली आहे. ज्या काही महिला असेल, ठीक आहे, त्या महिलांनी ज्या महिलांना गरज असेल, इच्छुक असेल त्या महिला त्यांनी जाऊन हा अर्ज करू शकता. ठीक आहे, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे जर तुम्हाला याबद्दल जर काही अडचणी असेल, ठीक आहे, या व्हिडिओबद्दल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच याबद्दल तुम्हाला माहिती सांगेन. ठीक आहे, आणि अजून नवीन नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, तर नवीन अपडेट आलेली आहे की पनवेल महानगरपालिकातर्फे 10वी पास उमेदवार, ठीक आहे, 10वी पास उमेदवारांना परीक्षा ही जी सरकारी नोकरीची संधी दिलेली आहे. बघा, तर यामध्ये दिलेले आहे की सरकारी नोकरी तुम्हाला जर हवी असेल, ठीक आहे, जर तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि तसंच आहे की बघा, सुवर्ण संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. पनवेल महानगरपालिकातर्फे ही नोकरी आहे. तर बघा, पात्र इच्छुक उमेदवारांनी काय केलं पाहिजे की जे काही पनवेल महानगरपालिका अंतर्गत, ठीक आहे, जे काही पद आहे, ठीक आहे, विविध पद आहेत, तर त्यासाठी हा अर्ज तुम्ही करू शकता. जे पनवेल मधील उमेदवार आहे, ठीक आहे, तर ते हा अर्ज करू शकता, पात्र इच्छुक उमेदवार. ठीक आहे, पनवेल महानगरपालिका अंतर्गत जे जे उमेदवार येतात ते ते हे अर्ज करू शकतात. पुढे दिलेले आहे की विविध पदासाठी जो अर्ज करू शकतात त्यामध्ये स्पष्ट खाली दिलेले आहेत की यासाठी 10वी पास असणे आवश्यक आहे. कॅटेगरी काय दिलेली आहे तुमचे अर्जाची की तुम्ही 10वी पास करणे आवश्यक आहे. आणि पुढे दिलेले आहे की यासाठी तुमचा एक पेपर होणार नाही आहे. बघा, पेपर सुद्धा होणार नाही आहे आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट मुलाखत आहे, डायरेक्ट मुलाखत आहे. बघा, आणि यासाठी मुलाखतीची तारीख सुद्धा दिलेली आहे. मुलाखतीची तारीख दिलेली आहे की 19 मे पासून तर 30 मे पर्यंत तुम्ही तेथे जाऊ शकता. ठीक आहे, मुलाखतीची तारीख दिलेली आहे 19 मे ते 30 मे पर्यंत तुम्ही पनवेलमध्ये मुलाखतीसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आता पुढे दिलेले आहे बघा, पनवेल महानगरपालिकामध्ये 10वी पास महिलांना नोकरीची सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, 10वी पास ज्या महिला आहे, ठीक आहे, आता महिला घरगुती काम करून खूपच म्हणजे ज्या महिला घरी असतात, ठीक आहे, घरी राहून ज्या स्टडी करतात, तर तशा महिलांना ही सुवर्ण संधी आहे. महिला तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, पुढे दिलेले आहे की नोकरीची सुवर्ण संधी चालून आलेली आहे, ठीक आहे, तुमच्यासाठी. तर बघा, कोणतीही परीक्षा नसून तुमच्यासाठी कोणतीही परीक्षा नसून फक्त काय माहिती का, थेट मुलाखत आहे, थेट तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता. आता पुढे बघा काय दिलेले आहे, तर 19 ते 30 मे पर्यंत, ठीक आहे, 19 ते 30 मे पर्यंत तुम्ही मुलाखतीला हजर जाऊ शकता. ठीक आहे, 19 तारखेपासून तर 30 मे पर्यंत 2025 हा जो महिना चालू आहे, ठीक आहे, तर या महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता मुलाखतीसाठी. ठीक आहे, पुढे दिले की नोकरीचे जे ठिकाण आहे पूर्ण पनवेल, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जे पनवेल ठिकाण आहे तेथे तुम्ही नोकरी करू शकता.
पुढे दिलेले आहे की पगार आहे, ठीक आहे. पगार कसा निवडला जाईल बघा, तर निवड झालेल्या उमेदवारांना नियमानुसार पगार दिला जाईल, ठीक आहे. त्यांचा जो नियम असेल महानगरपालिकेचा त्या नियमानुसार महिलांना पगार दिला जाईल. आता परत दिलेलं आहे की तसंच वयोमर्यादा सुद्धा दिलेली आहे. वयोमर्यादा दिलेली आहे 20 ते 25, ठीक आहे. 20 ते 25 वयोगटातील ज्या काही महिला असतील, ठीक आहे, त्यांना ही नोकरीची संधी चालून आलेली आहे आणि त्यांनी हा अर्ज करावा, ठीक आहे. पुढे दिलेलं आहे बघा, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, ठीक आहे. तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे त्यासाठी. पुढे दिलेलं आहे की पदाचे नाव बघा काय आहे. या पदाचं नाव जे आहे तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही एकदा, मी सांगते पुढे. पदाचं नाव दिलेलं आहे की आशा सेविका, ठीक आहे. आशा पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका, ठीक आहे. पदाचं नाव आहे आशा स्वयंसेविका. तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ठीक आहे. अर्जासोबत तुम्हाला काय काय लागेल बघा, डॉक्युमेंटची लिस्ट सांगते बघा. पहिलं आहे की तुमचं जे काय पद आहे, ठीक आहे, तुम्ही कोणत्याही अंगणवाडीमध्ये आशा स्वयंसेविका असणार आहात, ठीक आहे. तर त्यानुसार तुम्ही जर तुमचं जे पासपोर्ट साईजचा फोटो, ठीक आहे. पुढे दिलेले की तुमचा जन्माचा दाखला, तसंच आहे की तुम्ही वास्तविक जिथे राहता, ठीक आहे, जसं की तुमचा पुरावा पाहिजे वास्तविक, म्हणजे आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं किंवा ओळखपत्र, ठीक आहे, इलेक्शन कार्ड हे सुद्धा चालू शकतं. आणि तुम्हाला काय पाहिजे अजून, तुमचं अनुभवपत्र, किमान तुम्हाला 6 महिन्याचा अनुभव असो किंवा 1 वर्षाचा अनुभव असो, तर तुम्हाला अनुभवाचं एक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि हे जे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही पनवेलमध्ये जाऊ.